नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विद्या तुमचे सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते आणि आजचा नवीन व्हिडिओ घेऊन मी आलेली आहे. आणि आज आपण नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नवरात्र 2024 तर 9 रंग कोणते आहेत, आपल्याला कोणत्या रंगाचे म्हणजे या रंगानुसारच महिला रोज साडी नेसत असतात आणि हे 9 रंगांचा उत्सव जो केला जातो तर याचं काय महत्त्व आहे प्रत्येक रंगाचं ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. आता जे पितृपंधरवडा आहे ते अगदी अवघ्या काही दिवसांमध्ये संपणार आहे आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे, घटस्थापना होणार आहे आणि अतिशय महिला वर्गामध्ये याचा उत्साह असतो, गरबा खेळला जातो. या 9 दिवसांचे 9 रंगानुसार साड्या नेसल्या जातात, ड्रेस घातले जातात. अक्षरशः म्हणजे पुरुष वर्ग देखील त्या त्या रंगानुसार शर्ट म्हणजे कपडे घातले जातात. तर या प्रत्येक रंगाचे महत्त्व काय आहे आणि या नवरात्र 2024चे 9 दिवसाचे रंग कोणते आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबर 2024 पासून यावर्षी सुरू होणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे नवरात्रीचे 9 रंग आपण जे असतात त्यानुसार आपण हे जे कपडे आहे ते घालण्याची आपल्या इथे परंपरा आहे. गरबा खेळला जातो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या देवीच्या उपासना सेवा केल्या जातात. तर पहिला दिवस म्हणजे 3 ऑक्टोबर रोजी आहे पिवळा रंग आणि पिवळा रंग हा मन प्रसन्न करतो, प्रफुल्लित करतो. त्याच्यामुळे या रंगाने आपल्या जे घटस्थापना आहे किंवा नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. 4 ऑक्टोबर रोजी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो, त्यामुळे हिरवा रंग हा दुसऱ्या दिवशी आहे, दुसऱ्या माळेला आहे. तिसऱ्या दिवशी असणार आहे राखाडी रंग 5 ऑक्टोबर शनिवार रोजी आणि हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. तर 6 ऑक्टोबरला रविवारी चौथा रंग आहे आपला नारंगी रंग. नारंगी रंग हा शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे, त्यामुळे हा रंग देखील विशेष आहे. त्याचप्रमाणे 7 ऑक्टोबर सोमवारी पांढरा रंग आहे. पांढरा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक असते, त्यामुळे हा रंग देखील विशेष महत्त्वाचा आहे. 8 ऑक्टोबर मंगळवारी लाल रंग. लाल रंग हा प्रेम, राग, संघर्ष याचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे तो देखील विशेष आहे. देवीचा प्रिय रंग असतो लाल. 9 ऑक्टोबर बुधवार रोजी निळा रंग आहे. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानले जाते आणि देवीमध्ये ऊर्जा असते, त्यामुळे हा रंग देखील विशेष मानला जातो. त्यानंतर 10 ऑक्टोबर गुरुवारी गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो, त्यामुळे ते देखील महिला वर्गामध्ये प्रिय असतो. त्यानंतर 11 ऑक्टोबरला शुक्रवारी जांभळा रंग असणार आहे. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो, त्यामुळे तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत 9 शुभ तिथींना विविध रूपातील आपण जे देवीचे पूजन करतो त्याचप्रमाणे विविध रंगाचे देखील आपण परिधान करतो आणि असा नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. तर अशा प्रकारे यावर्षी नवरात्रीचे हे 9 रंग आहेत. तर आपण पाहिलं की पहिला रंग आहे पिवळा, त्याच्यानंतर दुसरा रंग आहे हिरवा, त्याच्यानंतर तिसरा रंग जो आहे तो आहे राखाडी रंगाचा आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की जो पुढील रंग आहे तो आहे नारंगी, त्याच्यानंतरचा पुढील रंग आहे पांढरा, त्याच्यानंतर लाल, त्याच्यानंतर आहे निळा रंग, त्याच्यानंतर गुलाबी रंग, त्याच्यानंतर आहे जांभळा रंग. अशा प्रकारे हे 9 दिवसाचे 9 रंग जे आहेत या वर्षीचे, त्यानुसार आपण कपडे परिधान करू शकतो. ज्यांची इच्छा असेल ते करू शकतात. आणि प्रत्येक रंगाचे काय महत्त्व आहे, त्याचे काय तत्त्व आहे, त्याच्यानुसार आपण हे रंग परिधान करायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.